नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे माळावरील नंदनवन, माळावरील नंदनवन. वर्ष आले वर्ष गेले माळ तसाच ओसाड. वर्ष आले वर्ष गेले माळ तसाच ओसाड. नाही कुठलेच झाड बिचाराच्या नशिबात. नाही कुठलेच झाड बिचाराच्या नशिबात. बिचाऱ्याच्या नशिबात जरी पाऊस पडला, बिचाऱ्याच्या नशिबात जरी पाऊस पडला, कोणी नाही अडवला जातो पाऊस वाहून. कुणी नाही अडवला जातो पाऊस वाहून. जातो पाऊस वाहून लोक बसले बघत. जातो पाऊस वाहून लोक बसले बघत. नाही कोणीच करत छान वृक्षांचे रोपण. नाही कोणीच करत छान वृक्षांचे रोपण. छान वृक्षांचे रोपण चला करायला जाऊ. छान वृक्षांचे रोपण चला करायला जाऊ. त्यांची काळजी घेऊ सारे मिळून आपण. त्यांची काळजी घेऊ सारे मिळून आपण. सारे मिळून आपण पाणी अडवू जिरवू. सारे मिळून आपण पाणी अडवू जिरवू. तेच तळ्यात साठवू पाणी मिळेल झाडांना. तेच तळ्यात साठवू पाणी मिळेल झाडांना. पाणी मिळेल झाडांना माळ येईल फुलून. पाणी मिळेल झाडांना माळ येईल फुलून. पाणी प्यावया दुरून तिथं येतील पाखरे. पाणी प्यावया दुरून तिथे येतील पाखरे. तिथे येतील पाखरे फळे मधुर गातील. तिथे येतील पाखरे फळे मधुर खातील. पाणी मंजूळ गातीत पाहू सौंदर्य माळाचे. पाणी सौंदर्य माळाचे <clears throat> गाणी मंजूळ गातील पाहू सौंदर्य माळाचे. पाहू सौंदर्य माळाचे जणू नंदनवनाचे. पाहू सौंदर्य माळाचे जणू नंदनवनाचे. मग म्हणू आनंदाने वर्ष आले वर्ष गेले. मग म्हणू आनंदाने वर्ष आले वर्ष गेले. वर्ष आले वर्ष गेले माळ तसाच ओसाड. वर्ष आले वर्ष गेले माळ तसाच ओसाड. नाही कुठलेच झाड बिचाऱ्याच्या नशिबात. नाही कुठलेच झाड बिचाऱ्याच्या नशिबात. बिचाऱ्याच्या नशिबात. धन्यवाद.